जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी आपण पाहतोय. शिष्य लक्षणं विस्तृतपणे पाहत असताना समर्थ विषयी मनुष्य कसा असतो, जो शिष्यांमध्ये राहून शिष्य असल्याचं नाटक करतो, ढोंग करतो, त्याचं वर्णन अगदी परखडपणे करतायत. कालच आपण पाहिलं की जर डोमकावळा राजहंसांमध्ये येऊन बसला आणि स्वतःला राजहंस म्हणू लागला तर तो राजहंस होत नाही. डोमकावळ्याचं लक्ष विष्ठेच्या गोळ्याकडंच असणार. समर्थ म्हणतात, तैसे सज्जनांचे संगती विषयी सज्जन म्हणविती, विषय आमेद्य चित्ती गोळा लक्षिला. लक्ष विषयांकडंच आहे, पण सज्जनांच्या संगतीत मात्र तो आहे. अशा संगतीचा काहीही उपयोग नाही. आता इथे सज्जनांची संगत म्हणजे दोन तऱ्हेनं आहे. जे सत्शिष्य आहेत त्यांची संगत किंवा जे खरे सज्जन आहेत म्हणजेच संत आहेत, सद्गुरू आहेत त्यांची संगत. भाविक आहे पण तेवढ्यापुरता आहे आणि बाकी इतर वेळी ढोंग आहे असं परमार्थात चालणार नाही. जो काही प्रयत्न करायचा आहे तो प्रामाणिकपणे केला पाहिजे हे समर्थांना ठसवायचं आहे. काखे घेऊन या दारा म्हणे मज संन्यासी करा, तैसा विषयी सैरा वैरा ज्ञान बडबडी. असो ऐसे पढत मूर्ख ते काय जाणती अद्वैत सुख, नारकी प्राणी नरक भोगिती स्वइच्छा. समर्थांच्या आत आपल्याबद्दल कळवळा आहे म्हणून ते असे कडक शब्द वापरतात. स्त्रीला बरोबर घेऊन जायचं आणि म्हणायचं मला संन्यास द्या, अशातला प्रकार साधक करायला लागतो. म्हणजेच आत वासना ठेवूनच सद्गुरूंपाशी राहतो. पूर्वी आपण अगदी विस्तृतपणे पाहिलं आहे की ज्या उपायासाठी सद्गुरूंकडे जायचं तो आजार बरोबरच घेऊन आपण वावरलो तर आपला आजार कदापि जाणार नाही. आपण हीन आहे, दीन आहे हे ओळखून आपल्याला सद्गुरूंनी जवळ केलेलं असतं. पण आता आपलं कर्तव्य आहे की आपण आपल्या दीनपणाची हीनपणाची लक्षणं टाकली पाहिजेत. ती न टाकता विषयासक्त आपण राहिलो तर आपल्याला जे मिळायचं ते मिळणार नाही. यालाच समर्थ पढत मूर्ख असणं म्हणतात. कारण सद्गुरूंना शरण जाण्याच्या आधी त्याला अध्यात्मज्ञान शाब्दिक कळलेलं असतं. सद्गुरूंना तो शरण गेलेला असतो. सद्गुरूंपाशी राहून आणखी अध्यात्मज्ञान त्याच्या कानावर पडत असतं. त्यामुळं कळत नाही, माहीत नाही अशी त्याची अवस्था नसते. कळून सवरून तो विषयांमध्ये राहतो म्हणून तो पडत मूर्ख आहे. हा मूर्ख आणि पडत मूर्ख यातला मुख्य फरक आहे. मूर्खाला प्रसंगी माहीतच नाही आहे की तो मूर्ख आहे, पण पढत मूर्खाला आपण मूर्खपणा करतोय हे पूर्णपणे ठाऊक असतं. पण वासना अनावर होते, विषय अनावर होतात आणि मग ते भोगले जातात.
पूर्वी आपण पाहिलं आहे की विषय भोगणं यात काही गैर नाही, पण ते अमर्याद भोगणं, विषयासक्त असणं हे गैर आहे. जसं की अन्न हा विषयच आहे, पण भूक लागलेली असताना आपण खाणार, पण त्याचं चिंतन गैर आहे. हे जे गैर आहे हे ती व्यक्ती वारंवार करायला लागते. सतत कोणत्या ना कोणत्या विषयाचं चिंतन, सतत कोणत्या ना कोणत्या इंद्रियांशी संबंधित चिंतन. समर्थ म्हणतात, अशी माणसं स्वेच्छेनं नरकामध्ये पडतात. वैश्येची करील सेवा तो कैसा मंत्री म्हणावा, तैसा विषयदास मानावा भक्तराज केवी, तैसे विषयी बापुडे त्यास ज्ञान कोणीकडे, वाचाळ शाब्दिक बडबडे वरपडे झाले. ऐसे शिष्य परमनष्ट, कनिष्ठांमध्ये कनिष्ठ, हीन अविवेकी आणि दुष्ट, खळखोटे दुर्जन. किती कडक शब्द समर्थ वापरतायत पहा. वैश्येची सेवा करतो आणि राज्याचा मंत्री होऊ शकेल का तो, असा दृष्टांत समर्थांनी दिलाय. इथे राज्य आहे आत्मज्ञानाचं आणि वेश्या आहे वासना. म्हणजेच तेच की आपण बहिर्मुखता ठेवून अंतर्मुखतेचा अभ्यास करू शकत नाही. अंतर्मुखतेच्या दृष्टीनंच आत शिरावं लागेल आणि त्यावेळी जाणून बुजून अभ्यासपूर्वक बहिर्मुखता आपली टाकावी लागेल. ऐसे जे पापरूप दीर्घदोषी वज्रलेप, तयास प्राश्चित्त अनुताप उद्भवता आहे. समर्थांनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली. जर मनापासून पश्चात्ताप झाला तर मात्र प्रायश्चित्त होऊ शकतं, पण ते मनापासून व्हायला पाहिजे. मग इथे काही ना काही घटना घडू शकते. एखादा प्रापंचिक सांसारिक फटका बसू शकतो, दुःखाचा मोठा झटका किंवा एखादा प्रसंग असा येऊ शकतो की जेव्हा हे कळतं की आपण चुकीच्या मार्गावरती आहोत. पण त्याही प्रसंगामध्ये व्यक्तीनं शहाणं होऊन खरा पश्चात्ताप केला पाहिजे, तर त्याला प्रायश्चित्त म्हणता येईल. नाहीतर एखादा व्यसनी माणूस म्हणत नाही का, आता या क्षणापासून व्यसन सोडलं, आत्ता सोडलं पहा, असं म्हणतो आणि पुन्हा तेच करत राहतो. असा खोटा खोटा पश्चात्ताप काही उपयोगाचा नाही. समर्थ सांगतायत, तेही पुन्हा शरण जावे, सद्गुरूस संतोष व्हावे, कृपादृष्टी झाली व्हावे पुन्हा शुद्ध. व्यसनांचंच उदाहरण पाहायचं झालं तर gondavalekar महाराजांनी शेकडो लोकांची व्यसनं सोडवली. व्यसन सोडवल्याचं उदाहरण रामकृष्ण परमहंसांच्या चरित्रात पण आहे.
पण हे काही त्यांचं मुख्य कार्य नाही. आपण सगळेच व्यसनी आहोत देहबुद्धीच्या पायी. हे आपलं देहबुद्धीचं व्यसन सद्गुरू सोडवतात, पण त्यासाठी त्यांना प्रामाणिकपणे शरण गेलं पाहिजे. पुन्हा पुन्हा आपली धाव देहबुद्धीकडे जाऊन विषयासक्त आपण होतोय, पण खरा पश्चात्ताप होऊन सद्गुरूंना शरण गेलं पाहिजे की महाराज मी चुकतोय, मला पदरात घ्या. आणि हे केवळ शाब्दिक बुडबुडे नसले पाहिजेत. खरोखर तसं आतून वाटून पुन्हा आतून उर्मी आली आपल्याला विषयाची, वासनेची, की तिथे स्वतःला आवरता आलं पाहिजे. आता हे घडणार कसं? म्हणून केवळ शाब्दिक शरणागतता परमार्थात उपयोगी पडत नाही. आपल्या उपासनेमध्ये राहणं, नामस्मरणामध्ये राहणं, चिंतनामध्ये राहणं म्हणजे आत्मचिंतनामध्ये, हेच आपल्या शरणागतीला कारक ठरतं. कारक ठरतं म्हणजे उपयोगी ठरतं. आपल्याला प्रयत्न करायचा आहे शरण जाण्याचा, पण ते आपल्याच्यानं घडत नाही असा अनुभव बऱ्याचदा येतो पहा, कारण आपली उपासना कमी पडते म्हणून. त्यामुळं श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की तुम्ही कसेही असा भगवंताच्या नामाला सोडू नका. नामस्मरणानं आंतरिक शक्ती वाढत जाते. आपण कितीही विषयांमध्ये लोळणारे असू तरी आपला नामाचा अभ्यास कदापि सोडू नये. ती आत असलेली आंतरिक शक्ती आपल्याला शरण जायला मदत करते. प्रसंगी आपल्याला बऱ्याचदा अनुभव येतो पहा, काय कुठून कशी जाणे आपल्याला उर्मी येते, पण आपण श्री महाराजांच्या दर्शनाला जातो. काय कुठून कळत नाही, पण नामस्मरणाला बसावंसं वाटतं. त्यावेळी आपल्या आत असलेल्या शक्तीनं आपल्याला हात दिलेला असतो आणि त्या शक्तीच्या ठिकाणी सद्गुरू कृपारूपानं असतात. आपण सद्गुरूंना साधना करून साह्य करणं आवश्यक आहे. रोज न चुकता ध्यानाला बसायची आपली सवय असेल आणि ती सवय आपण कटाक्षानं महिना 2 महिने पाळली तर आपल्याला आपोआप ध्यानाला बसण्याची उर्मी आतूनच येते. नामस्मरणाच्या बैठकीचं पण तसंच आहे. मग ही उर्मी आली कुठून? बाहेरून कुठून आलीच नाही, आपल्याच आतून आली, कारण ती शक्ती आपल्या आत वाढत गेली होती म्हणून. तमोगुणामुळं आळस येतो, रजोगुणामुळं असंच आळसात राहावं वाटतं, तमोगुणामुळं निद्रा येते. या गोष्टी विसरता कामा नयेत. आपल्या देहसुखाशी संबंधित ज्या ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या रजोगुणामध्ये येतात आणि आपला देह, आपलं मन आपल्याला साधनेपासून लांब खेचणारच सुरुवातीला, कारण तिथे त्याला काही मिळत नाही आहे ना. जिथे वडापाव मिळेल तिथे देह सहज जाईल. इथे कुठला वडापाव, इथे कुठलं इंद्रियाचं सुख, इथे काहीच नाही असं वाटतं आणि मग मन त्याविरुद्ध आपल्याला ओढायला लागतं.
अशा वेळी आतील शक्ती लागते, ज्या शक्तीनं आपण प्रेरित होऊन नामस्मरणाला बसू, आणि ही शक्ती आपोआप येणार नाही. श्री महाराजांना शरण जाऊन किमान मनोभावे नमस्कार करून आपण नियमितपणे आपला नामस्मरणाचा, ध्यानाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तो जर केला तर मात्र आपल्याला विषय बाजूला टाकण्याचं सामर्थ्य येतं. जो नियमित साधना करतो, आत्मचिंतनामध्ये राहतो, सद्गुरूंच्या उपदेशाच्या चिंतनामध्ये राहतो, त्याच्याबद्दलच संतोष सद्गुरूंना वाटतो. अन्यथा त्यांच्या अंतःकरणाला दुःख होणारच आहे. श्री महाराज म्हणतात, पहा, मला तसं सुखही नाही दुःखही नाही, पण दुःख झालंच तर ते कुठून आलं आहे त्याचा मी शोध घेतो आणि मला ते सापडतं. आपण जेव्हा त्यांना आवडतं तसं वर्तन करत नाही तेव्हा त्यांच्यापर्यंत दुःख पोहोचतं. सद्गुरूंना अशा पद्धतीनं दुःख देऊ नये. सद्गुरूस संतोष व्हावे असं समर्थ म्हणतायत पहा. मनोभावे शरण जाऊन त्यांना संतोष व्हावं, तेही पुन्हा शरण जावे, सद्गुरूस संतोष व्हावे. म्हणजे अशा पद्धतीनं आपला नामाचा, ध्यानाचा अभ्यास अत्यंत कळकळीने आणि नियमितपणे सुरू ठेवावा. दिवसभरात पुन्हा दोष येऊन आपल्याला चिकटणार आहेत. नामस्मरणाची बैठक करून आपण ऑफिसमध्ये गेलो, काहीतरी वादाचा प्रसंग आला, भांडण झालं, आपल्याला राग आला, आपण रागात काहीतरी बोललो, अशा गोष्टी घडणार आहेत. एकदम त्या बंद होणार नाहीत. एकदम आपण अंतर्मुख होऊन योगी थोडीच होणार आहे. पण या गोष्टी जरी घडल्या तरी त्याचा पुन्हा लेप काढून टाकता आला पाहिजे. काल जी चूक आपल्या हातून झाली ती आज होता कामा नये एवढं सांभाळलं पाहिजे. तर आपण सद्गुरूंना शरण जाऊ शकू. आणि मग त्यांची कृपादृष्टी तर आहेच, ती पडली की आपण पुन्हा शुद्ध होऊ. म्हणजे शिष्यामध्ये अहंकारामुळं, अभिमानामुळं कोणकोणत्या चोर वाटांनी अशुद्धता येते हे समर्थांनी आपल्याला विस्तृतपणे सांगितलं. पण त्याचा उपायही सांगितला की पुन्हा पुन्हा सद्गुरूंना शरण जाऊन त्यांची कृपा संपादन करा, त्यांना संतोष होईल असं काहीतरी वागा, म्हणजे दोष जाऊन आंतरिक शुद्धता वाढत जाईल. या आंतरिक शुद्धतेचा प्रत्यय आपल्या आपल्याला येतो बरं का. आपल्याला विनाकारण प्रसन्न वाटतं पहा, विनाकारण आनंदाच्या उर्म्या येतात, विनाकारण भक्तिभावानं डोळ्यांमधून पाणी येतं. आंतरिक शुद्धतेच्या या खुणा आहेत, त्या खुणा लक्षात ठेवाव्यात. आणि आपण जेव्हा चुकत असतो तेव्हाही आपलं अंतर्मन आपल्याला सांगत असतं की हे बरोबर नाही, हे माझ्या महाराजांना आवडणार नाही. तेव्हा आपण जे न ऐकता विषयाला स्वाधीन होऊन जातो ते करणं आपण थांबवावं. समर्थ म्हणतायत, स्वामी द्रोह जया घडे तो यावत चंद्र नरकी पडे, तयास उपावची न घडे स्वामी तुष्टल्या वाचुनी.
सद्गुरूंप्रती जर अपराध झाला तर त्याला सद्गुरूंच्या कृपेशिवाय कुणीही वाचवू शकणार नाही. प्रत्यक्ष भगवंतही तिथे काही करू शकत नाही. सगळ्यात मोठा अपराध म्हणजे सद्गुरूंच्या आज्ञेची अवहेलना किंवा सद्गुरुपदच चोरणे. आपल्याला अधिकार नसताना लोकांना उपदेश देणे, अनुग्रह देणे, त्या अनुग्रहाच्या बदल्यात स्वतःचं पैशानं, मान आणि कीर्तीनं साम्राज्य स्थापित करणे हा आणखीन मोठा अपराध आहे. असे अपराध करणारे पुष्कळ लोक आजपर्यंत होऊन गेले, आजही आहेत. समर्थ म्हणतात, अशा लोकांना नरकातच जागा आहे. जर माफी मिळाली तर सद्गुरूंपाशीच मिळेल, अन्य कुणापाशी नाही. पण त्याच्या आत अभिमान शिरलेला असतो. मला कळतं, मला लोकांना उपदेश देता येतो, मग मी अनुग्रह द्यायला काय हरकत आहे, असा भाव त्याच्यामध्ये असतो. त्यामुळे तो सद्गुरूंना शरण जात नाही. आपलं सद्गुरूचं कार्य तो सुरू ठेवतो. कार्याचा अधिकार तिथे नाही, तरीही हा उपद्व्याप तो करतो. श्री महाराजांच्या चरित्रात पहा, एक असाच मुलगा होता, समर्थांचा अनुग्रह द्यायचा. भरपूर शिष्य शिष्यणी गोळा करून त्या सगळ्यांना गोंदवल्याला तो घेऊन आला. श्री महाराजांनी खडावच मारली त्याला. म्हणाले, समर्थांच्या नखाची तरी तुला सर आहे का? हा काय व्याप आरंभला आहेस, हे ताबडतोब थांबव. त्याचं सद्भाग्य, तो श्री महाराजांना शरण गेला. पण श्री महाराजांना शरण न जाणारे पण लोक होतेच. आजही तसे आहेत जे आपल्या सद्गुरूंच्या परवानगीशिवाय लोकांना अनुग्रह आणि उपदेश देऊन स्वतः गुरुपदावरती बसतात. यातून लोकांची फसवणूक होतेच, पण त्यांचा स्वतःचाही त्यात नाश होऊन जातो. स्वतःचं आत्मज्ञान लांबच राहतं आणि लोकांना उपदेश देण्यानं विकतचा मोठेपणा पदरात पडतो आणि असलेल्या अभिमानाला तो आणखी वाढवतो. बरं, लोकांचं नुकसान असं होतं कारण त्यांना खऱ्या गुरूंचं स्थान मिळत नाही. त्यामुळं असं काहीही न करता आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या साधनेमध्ये राहणं हे शिष्याचं प्रथम कर्तव्य आहे. आणि मग त्यानं सद्गुरूंना संतोष होईल असं वर्तन करणं हे दुसरं कर्तव्य आहे. सद्गुरूंना संतोष होईल असं वर्तन म्हणजे काय? भगवत चिंतनामध्ये, आत्मचिंतनामध्ये, नामस्मरणामध्ये राहून आपली कर्तव्ये चोख पद्धतीनं पार पाडणं. असं जर आपण करत असू तर साहजिकच सद्गुरूंना आनंद होतो आणि मग स्वामीद्रोह घडत नाही. एक प्रकारे मगाशी आपण जो प्रकार पाहिला किंवा कालच्या निरूपणात जो प्रकार पाहिला की सद्गुरूंकडे जायचं आणि विषयांमध्येच राहायचं, हाही एक प्रकारे स्वामीद्रोहच आहे.
आपण समजा दुकानात गेलो आणि दुकानदाराला म्हणालो 2 किलो साखर द्या आणि त्यांनी दगडच दिले 2 किलो, तर आपली फसवणूक नाही का? इथे व्यापाऱ्यानं, इथे बाजार ज्यानं मांडलाय त्यांनी आपली फसवणूक केली, पण परमार्थामध्ये तर सद्गुरूंनी आत्मज्ञानाचा बाजार मांडला आहे. श्री महाराज म्हणतातच, मी गोंदवल्यात नामाचा बाजार मांडला आहे. इथे आपण ज्यानं बाजार मांडला आहे त्याला फसवतो, कारण तिथे जाऊन आपण तो माल विकत न घेता दगड माती यातच रमत राहतो. मग हा स्वामीद्रोहच नाही का? समर्थ म्हणतायत, स्मशान वैराग्य आले म्हणून लोटांगण घातले, तेणे गुणे उपतिष्ठले नाही ज्ञान. तात्पुरत्या आलेल्या वैराग्याचा परमार्थात काहीही उपयोग नाही. अत्यंत क्षणिक ते असतं. त्यांना आपला असा समज होतो की आपण तर सद्गुरूंना शरण आहे, पण क्षणिक असलेलं वैराग्य ताबडतोब निघून जातं. जसं तापलेल्या तव्यावरती एखादा थेंब पडावा, उडून जावा, अगदी तसंच. समर्थ आपल्याला सावध करतायत की असं वैराग्य कामाचं नाही आहे. खरं वैराग्य बांधण्याचा अभ्यास करा. भाव आणिला जायाचा, मंत्र घेतला गुरुचा, शिष्य झाला दो दिसांचा मंत्रा कारणे. ऐसे केले गुरु दंड, शब्द शिकला पाषांड, झाला तोंडाळ तुरमुंड महापाषांडी. आपल्या या स्मशान वैराग्यामुळं, आपल्या या आंतरिक ढोंगामुळं आपल्या पदरात काय पडतं? समर्थ म्हणतायत, क्षणिक टिकणाऱ्या भावनेच्या भरात सद्गुरूंकडून मग अनुग्रह घेतला जातो आणि मग 2 दिवसांचा तो शिष्य होतो. खरा भाव किती महत्त्वाचा आहे समर्थ आपल्याला सांगतायत. कुणाच्याही म्हणण्याला भुलून किंवा क्षणिक भावनेच्या भरामध्ये जाऊन अनुग्रह घेऊ नये, साधना घेऊ नये, मंत्र घेऊ नये. असे लोक अनेक गुरु करतात, कारण भावनेच्याच आहारी गेलेले असतात. क्षणभरात भावना निघून जाते, मग त्या गुरूंचं पटेनासं होतं, मग दुसरा गुरु करायचा, मग तिसरा, चौथा, 25-30 गुरु करणारे लोक आहेत. पदरात अशानं काहीही पडत नाही. आपल्यामध्ये जो दोष आहे तो ओळखून तो घालवण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांना शरण जावं लागतं. आपल्या स्वतःला आधी हे मनापासून पटावं लागतं की आपल्याला आपली देहबुद्धी घालवली पाहिजे, भगवंताचं प्रेम मिळालं पाहिजे, मिळवलं पाहिजे, तर आपण एका गुरूंपाशी राहून निष्ठेने साधना करू. जो खऱ्या तळमळीनं सद्गुरूंपाशी जात नाही त्याला शाब्दिक ज्ञान मात्र कानावरती पडतं. मग काय समर्थ म्हणतायत, ऐसे केले गुरुदंड, शब्द शिकला पाषांड, झाला तोंडाळ तरमुंड महापाषांडी. ब्रह्मज्ञान मग तो बडबडायला लागतो.
संत सहवासाचा हा एक धोकाच आहे. श्री महाराज सुद्धा त्यांच्या प्रवचनात सांगतात की संत सहवास अत्यंत जपून करावा लागतो. संतांजवळ राहिल्यामुळं वेदांत कानावरती पडतो आणि मग तो बोलताही यायला लागतो. मग बोलायला लागला की ऐकणाऱ्याला वाटतं हा किती ज्ञानी, पण हा आतून ज्ञानी असत नाही, केवळ ऐकून पोपटपंछी तो करत असतो. शिवाय सद्गुरूंबरोबर राहून मान सन्मानही मिळत असतो, खायलाही मिळत असतं. हे सगळं बरं वाटायला लागतं आणि मग साधक तिथे अडकून जातो आणि महापाषांडी बनतो. समर्थ वेगवेगळ्या प्रकारे सावध करतायत पहा आपल्याला. एक म्हणजे सद्गुरूंकडून साधना घेण्याबद्दलची सावधानता, ती करण्याबद्दलची सावधानता, ती टिकवण्याबद्दलची सावधानता, शिवाय त्यात असलेले सगळे धोके. कारण धोका ज्यामुळे उद्भवतो त्या वासना आपल्याच आत लपून राहिलेल्या आहेत. अभिमानाची आवड असणं, पैशाची आवड असणं, मान सन्मानाची आवड असणं, स्त्रियांबद्दलची आवड असणं, अन्नपदार्थांची आवड असणं, अशा अनेक गोष्टी आपल्या आत लपलेल्या आहेत. कधी त्या तोंडवर काढतील आणि कधी आपण पाखंड चालू करू याचा भरवसा नाही. म्हणून शहाण्यानं सद्गुरूंच्या सेवेमध्ये आपला मीपणा टाकण्याचा अभ्यास अगदी क्षण क्षणाला करावा. रोजच्या रोज सुद्धा नाही, दर क्षणाला, दर श्वासाला करावा. घडी एक रडे आणि पडे, घडी एक वैराग्य चढे, घडी एक अहंभाव जडे ज्ञातेपणाचा, घडी एक विश्वास धरी, सवेच घडी एक गुरुगुरी, ऐसे नाना छंद करी पिसाट जैसा. काम क्रोध मद मत्सर, लोभ मोह नाना विकार, अभिमान कापट्य तिरस्कार हृदयी नांदती, अहंकार आणि देहपांग, अनाचार आणि विषयसंग, संसार प्रपंच उद्वेग अंतरी वसे. काय काय समर्थ सांगतायत पहा. शिष्य म्हणून वावरत असलेल्या लोकांची लक्षणं आहेत ही. शिष्य नसलेल्या लोकांची असती, बद्धपणाचीच असती तर एक वेळ समजायला सोपी होती. पण जे शिष्यत्व घेऊन सद्गुरूंपाशी येतात ते सुद्धा कसे राहतात हे समर्थ सांगतायत. सगळं काही आत आहे. आता या ओव्यांचा विस्तार करायचीही गरज नाही, इतक्या स्पष्ट या ओव्या आहेत. एका क्षणात सद्गुरूंप्रती भाव, दुसऱ्या क्षणात सद्गुरूंवर अविश्वास, एका क्षणात अगदी प्रेमभाव, दुसऱ्या क्षणी गुरगुर करणं, संताप करणं, असं एखादा वेडा जसा असतो तसे शिष्य असतात काही. काम क्रोध यांचं उदाहरण तर समर्थ देतच आहेत. समर्थ म्हणतात, दीर्घसूत्री कृतघ्न पापी, कुकर्मी कुतर्की विकल्पी, अभक्त अभाव शीघ्रकोपी, निष्ठुर परघातक, हृदय शून्य आणि आळसी, अविवेकी आणि अविश्वासी, अधीर अविचार संदेहासी दृढ धरता.
एकामागून एक समर्थांनी दुर्गुणांची यादीच दिली आहे की शिष्यत्व घेऊनही हे दुर्गुण मनुष्य जवळ ठेवून राहतो आणि मग अर्थातच असंच शिष्य होतो. परमार्थ पदरात पडतच नाही, उलट जास्त नुकसान होतं. एक वेळ परमार्थात न आलेला परवडला. श्री महाराज म्हणत नाहीत का, तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल, पण महाराज पण करू नका असं म्हणतात पाहते. म्हणजे परमार्थात येऊन अभिमानानं ढोंगी साधू बनू नका, त्यानं तुमचं जास्त नुकसान होईल. तशातलाच हा प्रकार आहे. साधना एक वेळ न केलेली बरी, पण सद्गुरूंकडे येऊन जर आपण असे अभिमानी, अहंकारी, लोभी, कामी, कुतर्की, विकल्पी राहणार असू, शीघ्रकोपीच राहणार असू, भक्तीचा उपाय जिथे सांगितला जातो तिथे येऊन अभक्तच राहणार असू, तर येण्याला काय अर्थ राहिला? समर्थांनी यादी यापुढेही दिलेली आहे. उजळणीमध्ये ती आपण यथावकाश पाहूया, पण यातून मार्ग समर्थ सांगतात तोही पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.